मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र. ना. वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. संत व अत्तराची बाटली. संत हे अत्तराच्या बाटलीसारखे असतात. अत्तर बाटलीत असलं की जो हाताला अत्तर लावतो त्यालाच त्याचा वास मिळतो, पण अत्तराची बाटली फुटली तर तो वास सगळीकडे पसरतो. संत देहात असताना त्यांच्या उपदेशाचा प्रसार कमी असतो, पण त्यांनी देह ठेवल्यावर त्यांच्या उपदेशाचा प्रसार खूप होतो. श्री महाराज म्हणाले, संत देहात असताना काम करतात त्यापेक्षा अधिक ते सूक्ष्म रूपाने करतात. संतांचं कर्तृत्व त्यांच्या हयातीपेक्षा त्यांच्या निर्वाणानंतर अधिक प्रकर्षाने व्यापक आणि प्रभावशाली होत असतं. श्रीराम. चमत्कार म्हणजे काय? एक भक्त श्री महाराजांना म्हणाला की महाराज, तुम्ही आपल्या जीवनातील एखादा चमत्कार आम्हाला सांगावा. तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता. त्यावेळी मी तिथे उपस्थित होतो. श्री महाराजांनी दिलेलं उत्तर अमृतवाणी स्वतःविषयी प्रकरण क्रमांक 56 पान 24 वर आहे, ते तुम्ही वाचा. माझ्या मनात हा संवाद बरेच दिवस घोळत होता. एक दिवस यावर एकदम प्रकाश पडला आणि मला मनात खूप हसू आलं. आमच्या समोरच चमत्कार चालला होता. श्री महाराज तीर्थरूप तात्यासाहेबांच्या मुखाने पेटीवर बोलत होते, हा केवढा मोठा चमत्कार. आणि आम्ही श्री महाराजांना सांगत होतो की तुम्ही आम्हाला एखादा चमत्कार सांगा. गंमत आहे ना? श्री महाराजांचा मोठ्यात मोठा चमत्कार जर पाहावयाचा असेल तर विषयाच्या आसक्तीत असलेल्या लाखो जीवांना त्यांनी रामनामाकडे वळवलं. यासारखा सार्वजनिक चमत्कार दुसरा कोणता आहे? इति श्री तात्यासाहेब केतकर. पादुकांवर घेतलेला अनुग्रह. श्री गोंदवल्यास पादुकांवर जेव्हा अनुग्रह देतात तेव्हा तिथे असलेले पुजारी त्रयोदशाक्षरी मंत्र सांगतात, पण म्हणून ते पुजारी आपले गुरु होत नाहीत. आपले गुरु श्री महाराजच असतात. एखाद्या वरिष्ठ साधकांनी त्यांच्याकडे असलेल्या श्रींच्या पादुकांवर एखाद्याला अनुग्रह दिला तर तो वरिष्ठ साधकही गुरु होत नाही, तर श्री महाराजच सद्गुरू असतात. या बाबतीत मी ऐकलेली गोष्ट बोधक आहे.
एकदा 5-6 मंडळी गोंदवल्यास आली होती. त्यातल्या दोघा तिघांना तिथे अनुग्रह घेण्याची इच्छा झाली आणि त्यांनी पादुकांवर नेहमीप्रमाणे अनुग्रह घेतला. इतर काही मंडळींनी शंका व्यक्त केली की तुम्हाला मंत्र त्या पुजाऱ्यांनी दिला, श्री महाराजांनी कुठे दिला? 2-3 जणांच्या मनात या शंकेने धुमाकूळ घातला की खरंच श्री महाराजांनी आपल्याला कुठे अनुग्रह दिलाय. नंतर ती मंडळी तशीच फिरत फिरत पावसला गेली. तिथे जेव्हा श्री स्वामी स्वरूपानंद प्रत्यक्ष होते तेव्हा या दोघा तिघांना वाटलं हे सत्पुरुष देहात आहेत तेव्हा यांच्याकडून अनुग्रह घेतलेला बरा, म्हणून ते अनुग्रह घेण्यासाठी स्वामींना भेटले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे तुम्हाला प्रत्यक्ष श्री ब्रह्मचैतन्यांनी अनुग्रह दिलाय, तुम्ही पुन्हा माझ्याकडे अनुग्रह काय मागता? तेव्हा त्या मंडळींचं समाधान झालं. पादुकांवर अनुग्रह मिळाला म्हणजे श्री महाराजच आपले गुरु असतात. मंत्र सांगणारा किंवा जपमाळ देणारा आपला गुरु होत नाही. श्रीराम. गुरु हा प्राण आहे. प्राण दिसत नाही पण तोच सर्व करतो. तसंच गुरु दिसत नसले तरीही तेच सर्व करत असतात. श्रीराम. श्री सद्गुरूंचं स्थान इतर कोणास देऊ नये. एखाद्या वरिष्ठ साधकाविषयी आपल्याला विशेष प्रेम व आदर वाटणं साहजिक आहे, परंतु म्हणून त्याला सद्गुरूंचे ठिकाणी मानणं बरोबर नाही. तो वेडेपणाच नाही तर ते पाप आहे. जसं एखाद्या पतिव्रता स्त्रीला एखाद्या व्यक्तीच्या काही गुणांविषयी कौतुक वाटलं तरी ती स्त्री त्या व्यक्तीला पतीचं स्थान देणार नाही तसा विचार करणंही पाप आहे. त्याचप्रमाणे आपल्या सद्गुरूंच्या स्थानी इतर कोणास ठेवणं हा नुसता वेडेपणा नाही तर ते महापाप आहे. श्रीराम. सद्गुरूंचं सांगणं ती आज्ञाच. सद्गुरू सांगतील ती आज्ञाच समजावी, ऑर्डर समजावी. इतर वडील साधक सांगतील तो उपदेश किंवा सल्ला, ॲडव्हाइस म्हणावा, ती आज्ञा समजू नये. त्या सांगण्यातील योग्य वाटेल त्याचा उपयोग आपण जरूर करावा, परंतु वडील साधकांनी सांगितलं तसं जर नाही केलं तर आपलं काही अकल्याण होईल, आपल्यावर काही संकट येतील अशी अकारण भीती बाळगण्याची मुळीच गरज नाही. त्यातल्या त्यात वरिष्ठ साधकांनी उपासनेविषयी काही सांगितलं तर त्याचा जरूर विचार करावा, परंतु व्यवहारात व्यवहाराच्या नियमाने कसं वागावं हे आपणच ठरवावं. श्रीराम. चमत्कार व साधुत्व. कधीकधी एखाद्या वरिष्ठ साधकाकडून काही गमतीदार, म्हणजे सामान्य लोक त्याला चमत्कार म्हणतात, अशा गोष्टी घडतात हे खरंच आहे. त्यामुळे अशा साधकाला काही विशेष शक्ती प्राप्त झाल्यात असं वाटतं. पण यात ती दुसरी व्यक्ती जिच्याविषयी ही गोष्ट घडते तिची खरी भक्ती कारण असते आणि त्या भक्तीमुळेच श्री महाराज ही गोष्ट घडवून आणतात.
तेवढ्यापुरतीच ती शक्ती श्री महाराज त्या साधकाला देत असतात. तीच गोष्ट त्या साधकाला परत करायला सांगितली तर ते त्याला जमणार नाही. श्री महाराजच अशा गोष्टी भक्तांकडून जरूर तेव्हा करवून घेतात. हे त्या वरिष्ठ साधकाच्या आणि इतरांच्याही लक्षात यायला हवं. या संदर्भात श्री महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग आठवतो. मणिकर्णिकेच्या घाटावर श्रींनी प्रेत उठवलं हा तो प्रसंग. त्याबद्दल श्री महाराज म्हणाले, मणिकर्णिकेच्या घाटावर मी प्रेत उठवलं ही तुमची समजूत तितकी बरोबर नाही. तसं असतं तर गोंदवल्यास कोणीही माणूस मरायला नको होता. जगराहाटीप्रमाणे तिथेही माणसं मरतात. तेव्हा मेलेल्यांना जिवंत करण्याची शक्ती माझ्यात खासच नाही. तो मृतदेह जिवंत झाला त्याचा त्यावेळी तसा योग होता. शिवाय कपिला षष्ठीचाही योग होता. रामरायाच्या मनात त्यास जीवदान देण्याचं होतं म्हणून त्याने मला निमित्त मात्र केलं आणि ते प्रेत उठून बसलं. त्याचं कर्तेपण माझ्याकडे अजिबात नाही. मला वाटतं श्रींची ही गोष्ट आपल्याला पुष्कळच सांगून जाते. श्रीराम. खरी भक्ती. श्रींची खरी भक्ती कोणती? श्री महाराजांना आवडेल तसं वागणं आणि त्यांना अत्यंत आवडणारं नाम आपण प्रेमाने व जास्तीत जास्त घेणं हीच श्रींची खरी भक्ती होय. पण काही काही ठिकाणी या भक्तीचं विकृत स्वरूप पाहावयास मिळतं. एखाद्या वरिष्ठ साधकाविषयी म्हणजे ज्याच्या संपर्कात आपण आलो त्याच्याविषयी विशेष प्रेम आणि आदर वाटणं स्वाभाविकच आहे. ज्या वरिष्ठ भक्तामुळे तुम्ही श्री महाराजांकडे आलात त्यांच्याविषयी पुण्यभाव, प्रेमादर आणि कृतज्ञता वाटणं स्वाभाविक आहे आणि तसंच असायला हवं. पण त्याच्याविषयी आदर आणि प्रेम दाखवताना काही मर्यादा पाळायला हव्यात. काही ठिकाणी अशा साधकाचं उष्ट अन्न प्रसाद म्हणून खाल्लं जातं आणि तो साधकही आपलं उष्ट अन्न प्रसाद म्हणून देतो, हा वेडेपणाच नव्हे का? ज्या स्त्रिया आपल्या नवऱ्याचं सुद्धा उष्ट खात नाहीत त्या पण असं उष्ट खातात हे पाहून आश्चर्यच वाटतं. आणि विशेष म्हणजे ही सर्व मंडळी सुशिक्षित असतात. ही खरी भक्ती नव्हे. याही संदर्भात श्री महाराजांची प्रसाद देण्याची पद्धत लक्षात घेण्यासारखी आहे. श्री महाराज प्रभू रामरायाला स्वतः नैवेद्य दाखवत असत आणि त्यातील थोडा थोडा प्रसाद पंक्तीत इतरांना वाटून नंतर राहिलेला प्रसाद स्वतः जेवीत असत. त्यांनी आपलं उष्ट अन्न कोणासही दिलं नाही. काही ठिकाणी असाच एखादा वरिष्ठ साधक स्त्रियांकडून पाय चेपून घेण्याची सेवा करून घेतो. हे तर फारच धोक्याचं आहे. त्यातून कधीकधी विचित्र प्रसंग उद्भवतात आणि अशा गोष्टी वर्तमानपत्रातूनही येत असतात. निदान सुसंस्कृत आणि सुशिक्षित भक्तमंडळींनी तरी या बाबतीत जागृत असायला हवं असं मला वाटतं.
श्री महाराजांनी श्री आनंदसागरांनाही स्त्रियांपासून दूर राहण्याचा उपदेश केला. त्यांनी आनंदसागरांना एकदा पत्राने कळवलं की तुम्ही स्त्रियांकडून पाया पडून घेऊ नये. ते पत्र मिळाल्या दिवसापासून श्री आनंदसागर हातात छडी ठेवत असत आणि कोणी स्त्रिया दर्शनास जवळ येऊ लागल्या तरी छडी उगारून लांबूनच नमस्कार करा, नाहीतर छडी टाळक्यात हाणीन असं म्हणत असत. तेव्हा साधकांनी किती सावधपणे राहायला हवं याचा विचार करावा. मनुष्याने 3 चिमट्या राख होईपर्यंत स्वतः सांभाळलं पाहिजे असं श्री महाराज म्हणत. आपण वरिष्ठ साधकांचा योग्य तो मान जरूर ठेवावा, पण वेड्यासारखं वागू नये. सध्या अनेक धार्मिक संस्थांमधून आपण बुवाबाजीच्या, अनैतिक वर्तनाच्या बातम्या ऐकतो, वाचतो. श्री महाराजांच्या संप्रदायामध्ये अशा प्रकारांना मुळीच थारा देता कामा नये याची सर्व साधकांनी काळजी घेणं अत्यंत जरुरीचं आहे. आपलं मुख्य लक्ष श्री महाराज आणि त्यांनी दिलेलं नाम इकडेच असावं. शेवटी श्री महाराजांच्या 9 मे रोजीच्या प्रवचनातले विचार उद्धृत करतो. श्री महाराज म्हणतात, ढोंग, बुवाबाजी इत्यादींच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काही न केलं तरी चालेल, पण ढोंग मुळीच करू नका. आणि सर्वांनी माझ्यावर कृपा करा. अगदी अनुभवाचं मी सांगतो की बुवा होण्याच्या फंदात तुम्ही पडू नका. श्रीराम. अण्णांची आठवण. मला एकदा श्रीभक्ताचं एका पत्र आलं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, अण्णा मला तुमची खूप आठवण येते. मी त्याला लिहिलं, तुम्हाला माझी आठवण येते तितकी किंवा त्यापेक्षा अधिक श्री महाराजांची आठवण येऊ लागली की तुमचं काम होईल. श्री महाराज आपल्यासाठी किती करतात याचीच आपल्याला जाणीव नसते. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.